वर्ष होतं दोन हजार चौदा, ठिकाण बदलापूर शहर. बदलापुरातले असंख्य तरुण एकत्र येतात आणि एक संघटन करतात. पाहता पाहता हे संघटन बदलापूरच नाही तर अवघ्या ठाणे जिल्हा, महाराष्ट्रात गाजू लागतं. ते संघटन जर आपण पाहिलं तर बदलापूर युथ रेजिमेंट. येस, ते संघटन जर आपण पाहिलं तर बदलापूर युथ रेजिमेंट. पाहता पाहता प्रत्येकाच्या ओठी हे नाव येऊ लागलं. भीमा कोरे हे युवा आपल्याला एकंदरीतच एकत्र येऊन अन्यायाविरुद्ध एकत्रित लढताना पाहायला मिळाले. आज पुन्हा एकदा मैत्री दिवसानिमित्त जर आपण पाहिलं तर एकत्रित तरुण जमलेत. एकंदरीत काय या रेजिमेंटचं पुढचं नियोजन असणार आहे, कशा प्रकारे अन्यायाविरुद्ध हे रेजिमेंट लढणार आहे, काय नेमके प्रश्न आहेत युवांचे, एकंदरीतच आपण आज पूर्णतः स- सविस्तर याविषयी चर्चा करणार. विविध युवा आहेत आपल्यासोबत. ऍडव्होकेट धीरज असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आज पुन्हा एकदा युथ एकत्र आले, काय नेमकी दिशा आहे, काय नेमकं कारण आहे?
सर्व सर्वांना पहिले फ्रेंडशिप डे निमित्त सर्वांना आमचं युथच्या तर्फे सर्वांना तुमचं शुभेच्छा देतो आम्ही. यापुढे आमचं युथ रेजिमेंट काही दोन हजार चौदा पासून आमची वाटचाल जी चालू आहे, काही निमित्तानं ते पुढे मध्ये बंद झालं होतं. पण आमचे जे मित्र आहेत श्रीकांत खरात, ते गेल्यानंतर आम्ही ठरवलं की आमचं संघटना आम्ही परत बांधूया. त्या पॉलिटिकल आणि इकॉनॉमिकल फील्ड सगळ्या त्याच्यामध्ये आम्ही काम सुरू ठेवणार आहे आणि बघणार आहे की आमचा समाज एक आंबेडकरी नेतृत्वाखाली किंवा एका निळ्या झेंड्याखाली पुढे आम्ही नेऊ आणि या आम- समाजाला आम्ही न्याय अन्य- न्याय देऊ. आणि यापुढे अ, बदलापूरच्या सगळ्या सोशल आणि पॉलिटिकल ह्याच्यामध्ये आम्ही मेन स्ट्रीममध्ये आम्ही असू.
नक्कीच. आपल्यासोबत आशिष जाधव असणार आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊयात. अगदी अल्पावधीतच तळागाळाच्या गेल्या काही वर्षात जर आपण पाहिलं तर मोठमोठे आंदोलन अतिशय यशस्वीरित्या तुम्ही सर्वांनी अ, संपादित केलं होतं. काय नेमकं क्रेडिट होतं, काय नेमकी जादू होती?
अ, मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार चौदा मध्ये स्थापन झालेलं बदलापूर युथ रेजिमेंट ह्याचा एक कॉन्सेप्ट होता की आज बदलापूरमध्ये त्या
अ, आपले समाज, बौद्ध समाजातील लोक दुभागलेले होते. कोणी भारिपमध्ये, कोणी आर पी आयमध्ये, कोणी वंचित, वेगवेगळ्या पक्षात सगळेजण काम करत होते. ते काम करत असताना कोणी एकमेकाशी अ, संवाद साधत नव्हते. त्याचबरोबर इतर जे अ, मंडळ आहेत, ग्रुप आहेत, जयंती उत्सव आहेत, ते सुद्धा आपापल्या
गल्ली एरियापुरते मर्यादित होते. आम्ही धीरज बनसोडे असतील, अमरजित कांबळे असतील, आम्ही त्यावेळेला हा विचार केला की यांना जोडणारा कुठला एक धागा नाहीये, तर आपण एक असं संघटन उभं केलं पाहिजे जे सगळ्यांना एकत्र जोडेल, पूर्ण बदलापूरला एक करेल. त्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललं. आम्ही प्रत्येकाला घराघरात, एरिया एरियात जाऊन भेटलो. आम्ही सांगितलं की तुम्ही तुमच्या एरियात काम करा, तुम्ही तुमच्या मंडळामध्ये काम करा, तुम्ही तुमच्या पक्षामध्ये काम करा, पण बौद्ध समाज म्हणून आपण एकत्र राहू. कुणावर अन्याय, अत्याचार, कुठचीही चुकीची गोष्ट होत असेल त्या ठिकाणी आपण आ- एकत्र मिळून आवाज उठवू.
नक्कीच.
तर हा कॉन्सेप्ट सगळ्यांनाच आवडला आणि काम करत असताना जिथे जयंती आहे तिथे आम्ही सगळे मॉपनी जात होतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही एकत्रितपणे करत होतो. त्याचबरोबर
आंबेडकरांनी असं घोषित केलं की पुन्हा
महाराष्ट्र बंद राहील आणि त्यांनी त्याचं सांगितलं नाही की बंद कधीपर्यंत स्थगित होईल. एक जानेवारी, दोन जानेवारी, तीन जानेवारी, तीन दिवस आम्ही बदलापूर बंद केलं. त्याचं पूर्ण नियोजन बदलापूर रेजिमेंट रेजिमेंटने केलेलं. त्याचबरोबर बदलापूरला सपोर्ट केला होता Ambernath youth regiment, Ulhasnagar youth regiment, Kalyan youth regiment. आमचं हे युथ रेजिमेंट अल्पावधीतच पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये पसरलेलं आणि पूर्ण
महाराष्ट्राला की
आज बदलापूरच्या कानाकोपऱ्यात जी एखादी गोष्ट घडते, एखादा अन्याय, अत्याचार किंवा चुकीची गोष्ट घडते, ती अंबरनाथ, उल्हासनगर, पूर्ण ठाणे जिल्ह्यात समजली पाहिजे. तर ती समजणार कशी? तर त्यासाठी आपण एका संघटनेच्या मार्फत
केलं होतं आणि अल्पावधीत आम्ही ठाणे जिल्हा काय महा पूर्ण महा
मध्ये बदलापूर रेजिमेंट हे नाव पूर्ण चर्चेचा विषय झाला होता. पण मध्यंतरी लॉकडाऊन आला, इतर काही गोष्टी आल्या, त्यामुळे सगळे आपापल्या कामामध्ये व्यस्त झाले. आणि मग त्यानंतर आमचे बदलापूर युथ रेजिमेंटचे फाउंडर मेंबर श्रीकांत खरात यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यानंतर आम्हाला सगळ्यांना वाटलं की आपण जे काम
आणि त्या दृष्टीने आम्ही आता पाऊल उचललेलं आहे. आमचे
चारशे ते पाचशे तरुण एकत्र आलेले आहेत आणि हे संघटन इथे ना थांबणार आहे. हे पूर्ण महाराष्ट्रावर आपलं काम दाखवून देणार आहे, पूर्ण भारताला आपलं हे काम दाखवून देणार आहे. धन्यवाद.
शेवटची प्रतिक्रिया आपण घेऊयात. एकंदरीतच जे तरुण इच्छुक आहेत आपल्या रेजिमेंटमध्ये जॉईन होण्यासाठी काय प्रोसेस असणार आहे, काय नेमकं त्यांना करावं लागणार आहे?
ऍक्च्युली हा जो संकल्प आहे हा बदलापूर युथ रेजिमेंटचा आहे आणि ह्यामध्ये उद्दिष्ट फक्त एवढंच आहे, आजपर्यंत अडीचशेच्या वरती संस्था संघटन झालेले आहेत आणि चळवळ तर एकच आहे बाबाच्या नावाची, परंतु या संघटनेमध्ये विविध प्रकारचे माइंड आहेत, लोक चालवणारे भरपूर आहेत, बरोबर आहे की नाही?
येस.
पण सर सदर सांगायचं म्हणलं तर की आमची जी रेजिमेंट आहे ही बदलापूर पर्यंत की आम्ही जे कार्य करणार आहे ते कुठल्याही पार्टीशी, कुठल्याही संस्थेशी काही म्हणजे लिमिट नसतानाही आम्ही ते प्रकारचा वेगळा प्रकार संकल्प घेऊन चाललेलो आहे. आणि आमची ही दिशा जी आहे ती दिशा वेगळ्या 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 पद्धतीची आहे आणि आम्ही जे करणार आहोत ते खरोखर ही जग दुनिया सगळी बघेल चळवळ म्हणजे नेमकी काय असते.
येणाऱ्या काळात बदलापूरमध्ये काहीतरी मोठं घडेल.
अं, मी आता तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु वेगळं घडणार हे आमच्या युथ तर्फे मी देऊ इच्छितो. वेगळं हंड्रेड अँड वन पर्सेंट काहीतरी वेगळं घडणार आणि हे घडवण्याचं काम हे माझं हे जे संघटन आहे, हातवर करा, हा हे जे संघटन आहे हे पूर्ण नेमकेच करणार एवढी मी गवाही देतो तुम्हाला. धन्यवाद.
खरं तर पुन्हा एकदा नवीन जोशाने, नवीन उमेदीने हे रेजिमेंट जे आहे ते अन्यायाविरुद्ध बंड पुकारण्यासाठी सज्ज झालंय. शेवटची प्रतिक्रिया आपण घेऊयात. अमोल सासने असणार आहेत. काय सांगाल, पुन्हा एकदा नव्या दमात, नव्या जोशात, तरुण तेच, चेहरे तेच, पण स्पिरिट नवीन, काय नेमकं नवीन?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम.
अं, सर्वप्रथम सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेणं अनिवार्य आहे की बदलापूर युथ रेजिमेंट हे प्राथमिक नाव आम्ही दिलं होतं दोन हजार साधारण चौदामध्ये. सामाजिक कार्य करण्याच्या उद्दिष्टाने बदलापूर युथ रेजिमेंटची स्थापना झाली होती आणि आजपर्यंत बदलापूर युथ रेजिमेंट इथून पुढे बदलापूर युथ रेजिमेंट ही सामाजिक, शैक्षणिक, राजकीय पदावरती किंवा सर्व स्तरावरती बदलापूर युथ रेजिमेंट हे काम करेल आणि एक चांगल्या पद्धतीचं न्यायव्यवस्था आज बदलापूरमध्ये तुम्ही पाहाल की खूप वेगवेगळ्या सामाजिक आणि लोकसमस्या निर्माण झाल्या आहेत. या लोकसमस्येला या परिस्थितीमध्ये बदलापूर युथ रेजिमेंट या सर्व लोकांच्या समस्यांना न्याय देण्याचं निश्चितपणे कार्य पार पडेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
नक्कीच. अ, एकंदरीतच पाहिलं तर सुशिक्षित वर्ग जो आहे, सुशिक्षित तरुण जे आहेत ते एकत्रित येऊन काय क्रांती घडवू शकतात याचं उदाहरण जर आपण पाहिलं तर बदलापूर युथ रेजिमेंट. दादा, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी आलात, एक बदलापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे, तोच ऐतिहासिक वारसा जपण्याचं काम जे आहे हे रेजिमेंट करतंय, कशा प्रकारे पुढची वाटचाल असणार आहे?
प्रथम सांगू इच्छितो की आज मैत्री दिनानिमित्त आज जाधव साहेबांनी मला एक फोन केला का अविनाश तुला एक आनंदाची गोष्ट आहे. बोलो सांगा. का दोन हजार चौदापासून जो युथ रेजिमेंटचा जो काय दुरावा झाला होता आणि आज त्यांच्या ग्रुपमधील खरात साहेब आपल्यातून निघून गेले आणि त्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्र येत आहोत आणि मला एवढा आनंद झाला आहे का आज पुन्हा युथ रेजिमेंट जिवंत झाला आहे. जेव्हा जेव्हा बदलापूर शहरामध्ये अन्याय अत्याचार झाला तेव्हा तेव्हा युथ रेजिमेंट दोन पावलं कठोर घेऊन पुढे येण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा असे प्रसंग घडतील बदलापूरच नाही तर तालुका बंद करण्याची ताकद युथ युथ रेजिमेंटमध्ये आली पाहिजे. आणि माझे खऱ्या अर्थाने माझ्याकडून, माझ्या सोनवणे कुटुंबाकडून मी त्यांना शुभेच्छा देईन का चांगला एक गठबंधन तयार का तयार करा, चांगले वकील असले पाहिजे, इंजिनियर असले पाहिजे, डॉक्टर असले पाहिजे, एक सुशिक्षित वर्गसुद्धा असला पाहिजे. हे त्यांना एक सांगू इच्छितो का त्यांनी आता एक चांगलं संघटन बांधलं पाहिजे, एक आगळ्या वेगळ्या नावाने एक ओळख निर्माण झाली पाहिजे. जे दोन हजार चौदापासूनचा जो गॅप होता तो भरून आता कुठेतरी काढला पाहिजे. खरंच मी जाधव साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, बनसोडे साहेब असतील त्यांना मी शुभेच्छा देईन का तुम्ही चांगल्या सगळ्यांना एका बॅनरखाली घेऊन सगळ्यांना मार्गदर्शन करा. कुठे छोटे मोठे दुःख दुरावे असतील ते एकत्र करा. कधी कधी कोण बोलत नाही, कोण आडी अडचण आहे, कोणाला कोणचं जमत नाही, सगळ्यांना एकत्र बसून त्यांची काही नाराजी दू दूर करा. खरंच एवढंच सांगेन आणि त्यांनी कुठेतरी करतील ही खूप मला अपेक्षा आहे.
नक्कीच. अ, बाबासाहेबांनी म्हटलं होतं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज तरुण शिकतोय पण संघटित पण होतोय, संघर्षही करतोय. काय काय सॉलिड व्हायला वाटतं?
जय भीम. मी राहुल गायकवाड. बदलापूर युथ रेजिमेंटमध्ये काम करत असताना मी खूप चांगला अनुभव घेतला आणि चळवळ काय आहे ती मी खऱ्या अर्थाने ही बदलापूर युथ रेजिमेंटमध्ये असताना बघितलेली आहे. काही दिवस ती आमची चळवळ थांबली होती, पण आता आम्ही परत एक नव्या जोशाने, नव्या जो आणि एक नव्या उमेदनी परत एकत्र आलो आहे. मी आता इथे जे आमचे बदलापूर युथ रेजिमेंटचे मेंबर आहेत त्यांच्यासाठी हा संदेश नाही, मी जे बदलापूरमध्ये वेगवेगळ्या चळवळीत काम करतात, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतात, मी हा संदेश त्यांना देतो की काही लोकांनी आपला साहेब निवडलाय आणि बाबासाहेबांचं नाव घेऊन हे आपल्या पर पर्टिक्युलर त्या साहेबासाठी काम करत असतात. आंबेडकरी जनतेची दिशाभूल करतात. ह्या साहेबांसाठी हे आंबेडकरी जनतेला एकत्र करून त्यांच्या पायाजवळ नेतात आणि त्यांना बाबासाहेबांची चळवळ समजतात. तर हे साफ चुकीचं आहे. तुम्ही जी चळवळ चालवली आहे ती चळवळ बंद करा, कारण ती चळवळ ही समाजाला घातक आहे. खरी चळवळ तुम्हाला जर बघायची आहे तर बदलापूर युथ रेजिमेंटमध्ये सामील व्हा, येऊन बघा, यांना येऊन भेटा आणि मग बघा की ही चळवळ काय असते आणि ती चळवळ पुढे कशी न्यायची. तुम्ही एक पर्टिक्युलर साहेबासाठी काम करता आहोत, तो साहेब सोडा, आपला एकच साहेब आहे बाबासाहेब, त्याच्यासाठी जगा आणि त्याच्यासाठी मरा, त्याला चळवळ बोलतात. यापुढे फालतूची वळवळ करणाऱ्या लोकांना पण आम्ही दाबून टाकू. तुम्ही जर एखाद्या पर्टिक्युलर कुठल्या तरी साहेबासाठी काम करताय, बाबासाहेबांचं नाव घेऊ तर ते बंद करू आम्ही. आणि यापुढे चळवळ काय असते जर तुम्हाला बघायची असेल तर बदलापूर युथ रेजिमेंटमध्ये सामील व्हा आणि काय खऱ्या अर्थाने चळवळ काय ती बघा.
नक्कीच.
जय भीम.
या महाराष्ट्राला एक चळवळीचा एक वारसा लाभलाय आणि तोच चळवळीचा वारसा पुढे नेण्याचं काम जे आहे ते बदलापूर युथ रेजिमेंटच्या वतीने करण्यात येतं. एक शेवटची प्रतिक्रिया सर, जाता जाता येस जाता जाता शेवटी काय सांगाल?
सर्व ब बदलापूरमध्ये सर्वांना मी अपील करतो की बदलापूर युथ रेजिमेंटमध्ये तुम्ही सामील व्हा. सर्व प्रश्न आपण मार्गी लावूया ते आणि जास्तीत जास्त आम्हाला सपोर्ट करा. तुमच्या तुमच्या सपोर्टने आम्ही इकडचं सो आणि पॉलिटिकल आणि सोशल हे जे इश्यूज आम्ही आम्ही सॉल्व्ह करू आणि त्यांच्यात मदत करू. बदलापूर युथ रेजिमेंट तुमच्यासोबत असेल आणि जेवढी मॅक्झिमम तुमची मेंबरशिप वाढवेल तेवढे आमच्या संघटनेसाठी फायदेमंद आहे. Thank you.
नक्कीच. भारत देश युवकांचा देश मानला जातो. असंख्य युवक आज जोडले गेलेत, सुशिक्षित तरुण आज आपल्याला जोडले गेलेत. काय नेमकी पुढची रणनीती असणार आहे?
मी स्वतः सर्वांना प्रथम बुद्ध फुले शाहू आंबेडकरी या चळवळी त्यानुसार बाबासाहेबांचा विचार यांना प्रथम वंदन करतो. आणि भाई चंद्रशेखर आझाद जे आज संसदमध्ये लढतायत, ज्यांनी एक उदाहरण आपल्यासमोर अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला दिलेलं आहे की एक छोटीशी चळवळ काय करू शकते, की ती संसदमध्ये जाऊ शकते आणि प्रत्येक ठिकाणी आपला आवाज न दाबता, जसं की कलम, अभिव्यक्ती स्वातंत्र्य याचा आपल्याला पूर्णपणे बोलण्याचा, ठाम मत मांडण्याचा अधिकार आहे, तो आपण प्रत्येकाने मांडू शकतो. बदलापूर युथ रेजिमेंट यांनी भरपूर कामं केलेली आहे, जसं की लॉकडाऊनच्या अगोदर, आणि तेच कामं घेऊन आम्ही पुन्हा नव्या जोशाने आज ही दहशत घेऊन पुढे चालणार आहोत. याच्यासाठी भीम आर्मी फाउंडेशन मी संस्थापक अध्यक्ष स्वतः परीक्षित प्रेमानंद शिंदे ग्वाही देतो की बदलापूर युथ रेजिमेंट यांच्यासोबत मी कायम पोलीस स्टेशन काही कुठलीही अडचण असेल तर तिथे कायम उभा असेल. भाई चंद्रशेखर आझाद तिथे येतील आणि हे आश्वासन देतो. आणि युथ रेजिमेंट जितकं बळवट बळकट करण्याचा प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न करून ही सर्व जी काही आज लोक जे जमलेली आहेत, जी मित्रपरिवार आहे आमचा, तो सर्व आम्ही नव्याने पुन्हा आंबेडकरी चळवळ आणि आंबेडकरी ताकद इथल्या प्रस्थापित लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करू. याचे बदलापूर युथ रेजिमेंटचे धीरज बनसोडे साहेब आणि आमचे आशिष साहेब हे याचं नेतृत्व करतायत आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे कायम खंबीरपणे उभे राहू, हे मी भीम आर्मी फाउंडेशनच्या तर्फे वतीने त्यांना शुभेच्छा आणि पाठबळ देण्याचं काम करू.
नक्कीच.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि पुन्हा एकदा मैत्री दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एकंदरीतच पाहिलं तर काही वर्षा अगोदरचं छोटंसं रोपटं आता वटवृक्ष म्हणून फुललंय, बहरलंय आणि अन्यायाविरुद्ध आवाज उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.